यू म्हणजे UniqueHandwriting. तुमचं अक्षर वेगळं आहे का? तुमचं हस्ताक्षर गर्दीत हरवतं का? युनिक म्हणजे वेगळं, ओळख ठेवणारं आणि लक्षात राहणारं. GURLSFormulaचा यू म्हणजे UniqueHandwriting, ज्यामध्ये तुमचा स्वतःचा स्टाईल, कन्सिस्टन्सी आणि स्ट्रोक्सची सिग्नेचर शैली असते. दररोज थोडा सराव करा आणि स्वतःचं युनिक हस्ताक्षर विकसित करा. तुमचं अक्षर इतरांपेक्षा वेगळं आहे का, की ते गर्दीत हरवतंय? UniqueHandwriting म्हणजे फक्त वेगळं दिसणं नव्हे, तर ते असतं ओळख निर्माण करणारं. तुमचं स्टाईल, स्ट्रोक आणि कन्सिस्टन्सी हेच बनवतात तुमचं अक्षर युनिक. वेगळं आणि स्मरणात राहणारा हँडरायटिंग प्रभाव टाकतं, लक्ष वेधून घेतं. दररोज थोडा सराव, योग्य मार्गदर्शन आणि युनिकनेस सहज साध्य होतो. Subscribe करा आणि शिका GURLSFormulaचा you part. Like करा. तुमचं अक्षर खास आहे असं वाटतं का? कॉमेंट करून सांगा.